शृंगारपूर गावाबाबत महाराणी येसुबाईंच्या घराण्यातील वंशज आक्रमक. ऐतिहासिक महत्त्व असलेल्या संगमेश्वर तालुक्यातील कसबा आणि शृंगारपूर गावाबाबत महाराणी येसुबाईंच्या घराण्यातील वंशज आक्रमक झाले आहेत. छत्रपती संभाजी महाराजांना ज्या गावात पकडले गेले त्या कसबा गावातील अतिक्रमण हटवण्याची मागणी आहे. महाराणी येसुबाईंच्या घराण्यातील वंशज सुहास राजेशिर्के यांनी केली मागणी. छत्रपती संभाजी महाराजांची पत्नी महाराणी येसुबाई यांचे स्फूर्तीस्थळ व्हावं यासाठी प्रशासन कमी पडत असल्याचं त्यांनी खंत व्यक्त केली आहे. महाराणी येसुबाई यांचं माहेर रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर तालुक्यातील शृंगारपूर गावात आहे.
सातारमध्ये श्रीमंत छत्रपती महाराणी येसुबाई यांचं स्मृतीस्थळ आहे. त्याला राज्य संरक्षित स्मारक म्हणून घोषणा 8/1/2025ला झाली. आता माझा दुसरा त्याच विषयाशी निगडीत असा शृंगारपूर हे त्यांचे माहेर आहे. त्या माहेरला स्फूर्तीस्थळ जो काही त्यांचा इतिहास आहे तो इतिहास जनतेसमोर यावा. त्यांनी जे काय स्वराज्यासाठी त्याग केला आहे, जे की स्वतःच्या मुलाला छत्रपती न बनवता स्वतःच्या दिराला छत्रपती बनवून औरंगजेबाच्या ताब्यातून दिराला म्हणजे छत्रपतींना सोडलं, असा हा यांचा त्याग. आणि त्यांच्या त्यागाचं मूळ गाव शृंगारपूर आहे. तिथं स्फूर्तीस्थळ होण्यासाठी मी 23/5/23ला जिल्हाधिकारी रत्नागिरी यांच्याकडे पत्रव्यवहार केला. त्या दिवसापासून आज तागायत जिल्हाधिकारी रत्नागिरी यांच्याकडून ठोस कुठलीही कार्यवाही केली गेलेली नाही आहे आणि करतही नाही आहेत. त्यांची या स्फूर्तीस्थळासाठी काय एवढी उदासीनता आहे हे कळतच नाही आहे. त्यामुळं हा विषय टोटली प्रशासनाने याच्याकडे दुर्लक्ष केले. यावर आता काय करतात बघू. छत्रपती संभाजी महाराजांचा जो कसब्यामध्ये हे आहे म्हणजे पुतळा आहे, त्या पुतळ्यावर साधं मेघडंबरीसुद्धा नाही आहे. त्या ठिकाणी जाताना अतिक्रमणांचा पाऊस पडलेला आहे. तसंच मी तिथूनच पुढं शृंगारपूरसाठी स्फूर्तीस्थळ मागतोय. ह्या सगळ्या गोष्टी प्रशासनाने जातीने लक्ष घालून मार्गस्थ केला पाहिजे. जे स्फूर्तीस्थळासाठी निराश आहेत ते अतिक्रमणसुद्धा काढू शकत नाहीत आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्यावर मेघडंबरी उभी करू शकत नाहीत. ते कायम उन्हात आहेत, मागं सगळे अतिक्रमण आहेत. तर त्याच्यावर शासनानं जास्तीत जास्त फोकस करून त्यांचं स्फूर्तीस्थळ व त्याला निधी द्यावा आणि ते ताबडतोब मंजूर करावं. राहता राहिला आमदार शेखर निकम सरांचा प्रश्न. निकम सर याला पूर्णही त्यांचा पूर्ण पाठिंबा आहे. त्यांनी आत्तासुद्धा सांगितलं की प्रस्ताव फायनल स्टेजला आहे, पण सरांनाही हे प्रशासन दाद देत नाही आहे आणि प्रशासनाकडं सगळ्या गोष्टी असल्यामुळं प्रशासनाची पूर्णतः नैराश्य दिसते. यावर प्रशासनानं ठोस निर्णय घ्यावा एवढीच विनंती करतो.
Bureau report, Ratnagiri, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.